नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी Star Lokshakti news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाशिवरात्री उत्सवानिमित्त श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे व्यापक तयारी करण्यात आली असून भाविकांसाठी विशेष दर्शन व्यवस्था जाहीर करण्यात आली आहे. महाशिवरात्रीनिमित्त त्र्यंबकेश्वर मंदिर रविवारी दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी पहाटे 4 वाजल्यापासून सोमवार दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 9 वाजेपर्यंत अखंडपणे दर्शनासाठी खुले राहणार आहे. भाविकांना पूर्व दरवाजा दर्शन बारी येथून प्रवेश दिला जाणार आहे. भाविकांची संभाव्य गर्दी लक्षात घेता सुरक्षेच्या दृष्टीने सर्व प्रकारची VIP दर्शन प्रोटोकॉल तसेच गर्भगृह प्रवेश बंद ठेवण्यात येणार आहे. दिनांक 15 फेब्रुवारी रोजी देणगी दर्शनही संपूर्ण दिवस बंद राहील अशी माहिती ट्रस्टतर्फे देण्यात आली. ग्रामस्थांसाठी स्वतंत्र व्यवस्था. दिनांक 14 ते 16 फेब्रुवारी या कालावधीत सकाळी मंदिर उघडल्यापासून सकाळी 10:30 वाजेपर्यंत त्र्यंबकेश्वर येथील स्थानिक ग्रामस्थांना पश्चिम दरवाजातून प्रवेश देण्यात येणार आहे. ग्रामस्थांनी ओळखपत्र, आधार कार्ड दाखवणे बंधनकारक राहील. पश्चिम दरवाजातून प्रवेश करून उत्तरद्वार, जाळी दरवाजा येथून दर्शन घेऊन दक्षिण गेट, गायत्री गेट येथून बाहेर पडण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. ही सुविधा केवळ स्थानिक ग्रामस्थांसाठीच लागू असून नातेवाईक अथवा पाहुण्यांना प्रवेश दिला जाणार नाही. आकर्षक रोषणाई व फुलांची सजावट. महाशिवरात्रीनिमित्त मंदिर परिसरात आकर्षक स्ट्रक्चरल विद्युत रोषणाई करण्यात येणार असून गर्भगृह, सभामंडप, उत्तर व पूर्व महाद्वार आदी ठिकाणी भव्य फुलांची सजावट केली जाणार आहे. 3 दिवस धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम. देवस्थान ट्रस्टतर्फे 3 दिवस विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 ते 9:30 या वेळेत ज्येष्ठ गायक व संगीतकार श्रीधर फडके यांचा गीत रामायण हा कार्यक्रम मंदिर परिसरात होणार आहे. दिनांक 15 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता श्री त्र्यंबक राजांची पालखी मंदिरातून पारंपरिक मार्गाने निघून कुशावर्त तीर्थ येथे षोडशोपचारे पूजा करून सायंकाळी 5 वाजेपर्यंत पुन्हा मंदिरात आगमन करणार आहे. पालखी सोहळ्यादरम्यान शिवतांडव ग्रुपतर्फे अघोर नृत्य सादरीकरण करण्यात येणार आहे. सायंकाळी 5 वाजता ज्योतिर्लिंगावर लघुरुद्र अभिषेक होईल. रात्री 11 वाजल्यापासून महापूजा व अंतर्गत पालखी सोहळा पार पडणार आहे. दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 ते 8:30 या वेळेत प्रिया दीक्षित व ग्रुप, कलानंद कथक नृत्य संस्था, कलाध्यास ग्रुप, ओवी पुरुषोत्तम कडलक तसेच ओम नटराज अकॅडमीचे यांचे कथक व सांस्कृतिक नृत्य कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत.
सर्व कार्यक्रम मंदिराच्या पटांगणात होणार आहेत. महाशिवरात्री उत्सव शांततेत व भक्तिभावाने साजरा करावा तसेच देवस्थान ट्रस्टला सहकार्य करावे असे आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट रामदास शीतसह Star Lokshakti News, Trimbakeshwar.
नमस्कार. येऊ घातलेल्या 15 फेब्रुवारीला महाशिवरात्रीच्या या पावन पर्वानिमित्त सर्व भाविकांना त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे शुभेच्छा. दिनांक 15/2/2026 पहाटे 4 वाजेपासून ते 16 फेब्रुवारी 2026 रात्री 9 वाजेपर्यंत मंदिर भाविकांसाठी हे खुलं राहणार आहे. त्याचबरोबर VIP दर्शन सुविधा ही बंद ठेवण्यात आलेली आहे. VIP ticket सुविधा ही देखील 15 तारखेला बंद राहील, याची भाविकांनी त्या ठिकाणी नोंद घ्यावी. या उत्सवानिमित्त त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे 14, 15 आणि 16 रोजी विविध कार्यक्रमांचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर स्ट्रक्चरल लाइटिंगची विद्युत रोषणाई मंदिरावर केली जाणार आहे, कारण पुरातत्व विभागातर्फे मंदिराचं त्या ठिकाणी क्लिनिंगचं काम सुरू आहे. भाविकांनी धर्मदर्शनाचा जास्तीत जास्त लाभ घेऊन व या उत्सवामध्ये त्र्यंबकराजाचं दर्शन घ्यावं अशी आमच्या सर्वांतर्फे विनंती करण्यात येत आहे. त्याचबरोबर दर्शन लाईनमध्ये पाण्याची व्यवस्था, दर्शनाला येताना जर भाविक बाहेर उन्हात उभे असतील त्यांच्यासाठी शेडची व्यवस्था ही ट्रस्टतर्फे करण्यात आलेली आहे.
जय त्र्यंबकराज. महाशिवरात्रीच्या उत्सवाच्या अंगभूत त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या कार्यक्रमामध्ये 14 तारखेला संध्याकाळी सुधीर फडके यांचा भक्ती रामायण संगीत रामायणाचा कार्यक्रम आहे. 15 तारखेला दुपारी 3 वाजता पारंपरिक मार्गाने त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये त्र्यंबकराजाची पालखी निघणार आहे. त्यानंतर 15 तारखेला संध्याकाळी 11 वाजता त्र्यंबकराजाची महापूजा महाशिवरात्री निमित्त व पालखी सोहळा मंदिरामध्ये अंतर्गत त्याच दिवशी आयोजित केलेला आहे 15 तारखेला. व 15 तारखेला पालखी मार्गावरील त्यानंतर अघोर नृत्य याचं देखील त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे आयोजन करण्यात आलेलं आहे. 16 तारखेला संगीताचा आणि कथ्थकाचा कार्यक्रम देखील विविध अकॅडमी नृत्य अकॅडमी यांच्या माध्यमातून आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविकांना त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट आवाहन करीत आहे, जे सांस्कृतिक कार्यक्रम त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने आयोजित केलेले आहे त्या सांस्कृतिक कार्यक्रम बघण्याचा लाभ जास्तीत जास्त भाविकांनी घ्यावा व आल्यानंतर आपल्या लहान मुलांना व आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळाव्या हे देखील आवाहन आम्ही करत आहे. त्याचप्रमाणे 14, 15 आणि 16 या 3 दिवसांमध्ये त्र्यंबकेश्वरमधील जे रहिवासी आहेत त्यांकरता पश्चिम दरवाजाचं दर्शन आम्ही उघडलेलं आहे. त्या दर्शनाला येताना स्वतःचे ओळखपत्र, आधार कार्ड त्यांनी बरोबर ठेवावे व दर्शन झाल्यानंतर गायत्रीच्या दरवाजाने त्यांनी परत मंदिरातून बाहेर प्रवेश करावा असे देखील आम्ही त्यांना विनम्र आवाहन करीत आहे. आधार कार्ड दाखवून त्या व्यक्ती व्यतिरिक्त त्यांच्या नातेवाईकांना, पाहुण्यांना कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही. ही सुविधा त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये असणाऱ्या भाविकांकरता देवस्थान ट्रस्टतर्फे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.